नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद पॅटर्नचा फायदा जीवनात यशस्वी होण्यासाठी. अनिल बागणे. प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचं स्वागत. विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून ही संस्था वाटचाल करीत आहे, म्हणूनच अत्यल्प काळात यशस्वी झाली आहे. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान, औद्योगिक पूरक कौशल्य शिकवण्याबरोबरच महाविद्यालय इंडस्ट्रीयल ट्रेनिंग व एक वर्षाचा इंटर्नशिपचा समावेश करीत आहे. या अद्ययावत कौशल्याचे उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी, चांगल्या कंपनीत नोकरी व जीवनात यशस्वी बनण्यासाठी होणार आहे, असं प्रतिपादन शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी केलं. ते यड्राव येथील शरद institute of technology college of इंजिनिअरिंगमध्ये प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत समारंभात बोलत होते. श्री बागणे म्हणाले की जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. तो आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी शरद इंजिनिअरिंगमध्ये project based learning, activity program, production centre, internship याच्यासोबत 28 प्रकारचे अद्ययावत कौशल्य उपलब्ध आहेत, ज्याचा उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी, चांगल्या कंपनीत नोकरी व जीवनात यशस्वी बनण्यासाठी होणार आहे. ते म्हणाले, विद्यार्थ्यांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा पॅटर्न म्हणजे शरद पॅटर्न आहे. या पॅटर्नमध्ये शिक्षण, उद्योग व संस्काराची मंदिरं उभी आहेत. प्रत्येकानं आपल्या आई वडील व शिक्षकांचा आदर राखला पाहिजे. दरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर S. A. Khot यांनी महाविद्यालयाची माहिती दिली. तसेच पुढील 4 वर्ष विद्यार्थ्यांनी काय करायचं याचा कानमंत्र दिला. सर्व विभाग प्रमुख यांनी महाविद्यालय व विभागाची माहिती दिली. यावेळी प्रवेश घेतलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर सारिका पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक कल्याणी जोशी यांनी केलं. आभार प्राध्यापक स्मिता कोरे यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.